नमस्कार मंडळी, आपल्या HaulCraze चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो भरपूरसे ऑलरेडी जे दिवाळीचे कलेक्शन आहे ऑलरेडी आपण बघितलेले आहेत आणि I hope तुम्हा सगळ्यांना आवडलं असेल आणि तुम्ही सगळ्यांची दिवाळी अगदी व्यवस्थित गेली असेल. सो घर म्हटलं की आवराआवर गोष्टी बदलवत राहणे, एक स्पेसिफिक वर्ष झालं की आपण घरातल्या गोष्टी चेंज करत असतो. लाईक कर्टन झाले, सोफा कवर झाले, सोफ्याचे कवर्स झाले, कुशन कवर झाले. सो सो तसंच काही कलेक्शन मी आज घेऊन आलेली आहे. सो आता आजचं जे कलेक्शन आहे थंबनेल बघून तर तुम्हाला लक्षात आलं असेल, थोडेसे न्यूड कलरमध्ये आणि आजकालच्या थीमला मॅच होणाऱ्या अशा पद्धतीचे काही सोफा कवर मी आजच्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करणार आहे आणि काही आपले कुशन कवर आहे. सो चला बघूया. खूप छान आहेत, अफोर्डेबल प्राइसमध्ये आहेत आणि या सगळ्यांची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सो सगळ्यात आधी मला एक दोन ते दोन सेट मी मागवले, ॲक्च्युली तीन तीन ते चार सेट मी मागवले, त्यामधले काही कॅन्सल झालेले आहेत प्रॉडक्ट काही कारणामुळे. तर यामधलं पहिलं जे सेट आहे या पद्धतीच्या प्रिंटमध्ये मला रिसिव्ह झालेलं आहे. यामधलं सगळ्यात जे मोठं काय म्हणू शकतो, जे थ्री प्लस टू या जो सोफा असतात आपले सोफा सेट असतात त्याचे एक्झॅक्ट साईजचे हे कव्हर्स आहेत. फक्त यात प्रॉब्लेम असा आहे की थ्रीचं सेट तर कंटिन्युएशनमध्ये आहे, पण टूचे जे सेट आहेत जे सिंगल सिंगल चेअर्स आधी असायचे त्या पद्धतीचे यामध्ये रिसिव्ह झालेले आहे. सो हे आहे व्हाईट कलरमध्ये आहे, थोडंसं सॅटिन कापड आहे आणि छान कलरफुल प्रिंट यावर प्रोव्हाइड केलेले आहे. जनरली वॉलपेपर्सवर वगैरे आजकाल असे प्रिंट प्रोव्हाइड केलं जातं. सो इझिली आपलं कुठलेही जर घराचं इंटेरियर केलेलं असेल किंवा तुम्ही डिझाईन तयार केलं, वॉलपेपर सुद्धा आजकाल लावतात. सो इझिली त्या थीमवर मॅच होऊन जाईल. किंवा जनरली आजकाल खूप ऑफ व्हाईटमध्येच खूप जण प्रे प्रेफर्ड करतात सोफा कव्हरला. सो या पद्धतीचं सीट थ्री सीटरचं सोफा कव्हर आहे. सो एक्झॅक्ट जे थ्री सीटरचं जो साईज असतो एक्झॅक्ट साईज मला रिसिव्ह झालेली आहे. क्वालिटी खूप व्यवस्थित रिसिव्ह झालेली आहे. बॅक साईडून कुठेही जो एक स्लिपरी अँटी स्लिपरी मटेरियल जो आता प्रोव्हाइड होतो त्या पद्धतीचं नाही आहे. नॉर्मल जे आपला सोफा कव्हर येतो त्या पद्धतीचं सोफा कव्हर दिलेला आहे. छान प्रिंट दिलेली आहे आणि पूर्ण ओव्हरऑल प्लेन नाही आहे, मधामधात असं झिगझॅग मोशनमध्ये स्टिचेस केलेले आहे. सो या पद्धतीचं इथे प्रिंट दिलेली आहे दोन तीन कलरचं कॉम्बिनेशनमध्ये. सो हे होतं आपलं थ्री सीटरचं सोफा कव्हर.
मला टू सीटरचं पण रिसीव्ह झालेलं आहे. सो या सेटमध्ये हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे की यामध्ये कंटिन्युएशनमध्ये रिसीव्ह झालेला आहे, कारण आजकाल सिंगल सिंगल जे seater single single sofa seater जे असतात ते खूप कमी प्रमाणात घेतले जातात. कंबाईनमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आता फॅशन आली आहे. थ्री सीटरचे एक असतो सेट आणि टू सीटरचे एक असतो. सो आधीचं जे होतं ते थ्री सीटरचं होतं आणि हा जो आहे हा टू सीटरचा आहे. सो लेंथ खूप व्यवस्थित दिलेली आहे जेणेकरून प्रॉ प्रॉपर आपल्याला टक करता येईल. कारण जनरली काय असतं, जे बॉक्स सोफा असतात, लाईक आता ज्यावर मी बसली आहे हा बॉक्स सोफा आहे, सो यावर टक करण्याची खूप गरज पडते, कारण याचं जे बसण्यासाठी जो बेस असतो हा भरपूर मोठा असतो. सो त्यामुळे कापडची जी विड्थ आहे किंवा डेप्थ म्हणू शकतो हे भरपूर जास्त नेहमी लागत असते. सो या पद्धतीने भरपूर छान डेप्थ याची दिलेली आहे, कापड व्यवस्थित प्रोव्हाइड केलेला आहे. सो हे होतं आपलं टू सीटर घालण्यासाठी किंवा सोफाचे जे साईड काय म्हणू साईड सपोर्टर जे असतात त्यावर घालण्यासाठी असे सिंगल मला चार प्रोव्हाइड केलेले आहेत. सो थ्री सीटरसाठी टू आणि जे टू सीटर साठी आहे त्याच्यासाठी टू असे कंप्लीट चार मला सिंगल प्रोव्हाइड झालेले आहेत अशा पद्धतीने. सो हे सिंगल सिंगल मला असे चार प्रोव्हाइड. क्वालिटी खूप छान आहे, खूप अप्रतिम नाही म्हणता येणार, कारण ज्या एवढ्या कमी प्राइसमध्ये एकदम खूप हाय क्वालिटीचे मिळणं पॉसिबल नाही आहे. पण जर फेस्टिवलसाठी तुम्हाला जर यूज करायचं असेल, मधामधात जर कुठल्याही गोष्टीसाठी जर यूज करायचं असेल तर यूज करण्यासाठी अगदी बेस्ट प्रॉडक्ट आहे. आणि जनरली एवढ्या कमी प्राइसमध्ये एवढे चांगले सोफा कवर येणं पॉसिबल नाही आहे. जनरली एक जर सेट असं थानातलं जर घ्यायला गेलं मार्केटला असं सिंगल सेट तर जवळपास थ्री हंड्रेड टू फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये, थ्री हंड्रेड टू थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये हा सिंगल सेट येतो. सो अगदी कमी प्राइसमध्ये हा पूर्ण सेट मला रिसीव्ह झालेला आहे. जर कुणाला ट्राय करायचं असेल हा व्हाईट कलर तर नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर सेकंड जो आहे यामधली क्वालिटी थोडीशी वेगळी आहे, वेलवेटी कापडमध्ये रिसीव्ह झालेला आहे. याचं जे कापड आहे थोडंसं सॅटिनमध्ये रिसीव्ह झालेलं आहे आणि हा थोडं हलकं सुद्धा आहे, वजनालाही म्हणू शकतो आणि क्वालिटी वाईज हा जो रिसीव्ह झालेला आहे थोडंसं हाय क्वालिटीचा आहे. क्वालिटी अगदी व्यवस्थित आहे, डेली यूजला पण आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीचं क्रीमिश कलरचं थोडंसं कॉफी कलर आहे पण अगदी क्रीमिश टोनमध्ये या पद्धतीचं हे रिसीव्ह झालेलं आहे. ओके, हे कम्प्लीट ॲक्च्युली मला रिसीव्ह झालेलं आहे आणि खूप पॉझिटिव्ह पॉइंट आहे एक. ॲक्च्युली मी दाखवते, हे पूर्ण मला कंटिन्युएशनमध्ये सेट रिसिव्ह झालेला आहे. थ्री प्लस टू याचं जे कम्प्लीट जेवढं पण सेट लागतात ते कम्प्लीट कंटिन्युएशनमध्ये त्यांनी तेवढं क्लॉथ पाठवलेलं आहे. सो या पद्धतीचे हे अशा पद्धतीचं कंटिन्युएशनमध्ये आधी मला वाटलं की मे बी हा जसं ज्या पद्धतीने कट केला आहे थ्री प्लस टू वेगवेगळं कट केलेलं आहे त्या पद्धतीने असेल, पण हा कंटिन्युएशनमध्ये मला कंटिन्यू एक रनिंगचं कापड त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने आपण याला इझिली कट करू शकतो. मधात जी बॉर्डर दिसते या ठिकाणावरून हे कट करायचं असते. सो घरी खूप इझिली कट होतो, कारण शॉपमध्ये पण या पद्धतीचंच हे रनिंगचे कापड असतात आणि जशी गरज असते आपल्याला, जसं जसे आणायचे असतात त्या पद्धतीने ते मग वेळेवर कट करून देतात. सो हे खूप एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे यामधलं की काय होतं ना, खूप जुने जर सोफे असले, लाईक वुडनचे जर सोफे असले तर जनरली टूचा जो सेट असतो तो सिंगल सिंगल असतो, एक थ्रीचा असतो आणि सिंगल सिंगल टूचा असतो. सो अशा वेळेला आपण आपल्या हिशोबाने कट करून ते यूज करू शकतो. जर जसं आता मी बसले तो आहे से टूचा सेट आहे पण जॉईंट आहे. सो अशा वेळेला पण आपल्याला ज्या हिशोबाने हवा आहे त्या हिशोबाने आपण कट करून यूज करू शकतो. सो एक खूप पॉझिटिव्ह पॉईंट आहे याच्यामधला. कापडची क्वालिटी छान आहे, थोडंसं क्रीमिश कॉफी क्रीमिश कलरमध्ये रिसिव्ह झालेलं आहे. डेली यूजला आपण यूज करू शकतो अशा पद्धतीचं कापडची क्वालिटी दिलेली आहे. सो याची जे पण काही प्राइस आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक थ्रू मिळून जाईल. सो मी हायली रिकमेंड करेन ज्यांच्याकडे पण डार्क कलरचं सोफा आहे किंवा रूममध्ये डार्क कलर थीम आहे किंवा फेंट कलरची पण जर थीम असेल तर या कव्हरसाठी तुम्ही इझिली जाऊ शकता. सो हे होतं आपलं सेकंड. त्यानंतर जे आहे काही मी जे सोफ्यावरचे कुशन्स असतात ते त्याचं काही कवर्स मी ऑर्डर केले होते, थोडेसे वेगळे केले. जनरली प्लेन म्हणू शकतो आपण, जसं हा बॅक साईडचं तुम्हाला दिसत असेल असे हे जनरली सोफ्यावर मिळतात. हे सोफ्यावर मिळालेला सेट आहे आम्हाला, आणि किंवा प्लेन वगैरे मध्ये जनरली शॉपमध्ये मिळू शक मिळून जातात. पण या पद्धतीचे जे कवर्स आहेत ते शॉपमध्ये खूप महाग मिळतात. म्हणजे एकच सेट जर घ्यायला गेला मॉल वगैरे मध्ये तर फाईव्ह हंड्रेड टू सेवन हंड्रेडला फक्त हा सिंगल पीस मिळतो, तो पण फक्त कवर मिळतो, यामध्ये कुठेही कुशन्स मिळत नाही. सो तुम्ही तुम्हाला जर अशा पद्धतीचं काही कलेक्शन ठेवायचं असेल घरात तर नक्की सिलेक्ट करू शकता. यामध्ये पुन्हा दोन ते तीन वेगवेगळे पिक्चर्स त्यांनी दिलेले आहेत. सो एकदा जाऊन नक्की चेकआउट करून बघा.
डिजिटल
थ्री डी म्हणू शकतो आपण, डिजिटल नाही, थ्री डी प्रिंट आहे जे प्रॉपर वरच्या साईडला हाताला लागतोय. उलनची हे प्रिंट तयार केली केलेली आहे यावर. सो अशा पद्धतीची ही प्रिंट आहे. येलो आणि ब्राऊन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. खादीच्या कापडवर हे तयार केलं गेलेलं आहे. याचं जे साईज आहे सिक्स्टीन इंटू सिक्स्टीनचं साईज आहे, कारण माझ्याकडे जे कवर्स आहेत ते आहेत सिक्स्टीन इंटू सिक्स्टीनचे. सो या हिशोबाने मी इथे मागवलेलं होतं साईज. सो यामध्ये मला रिसीव्ह झालेलं आहे पाच सेट आणि मला वाटतं five hundred to six hundred किंवा मे बी त्यापेक्षाही कमी प्राईजमध्ये मला हे रिसीव्ह झालेलं आहे. सो अशा पद्धतीचे पाच मला सेट रिसीव्ह झालेले. हे टू झाले, हे थ्री, त्यानंतर हे फोर आणि फाईव्ह, असे पद असे पाच पाच सेटचं मला हा पाच कवरचं मला एक सिंगल सेट मला रिसीव्ह झालेला आहे. छान वाटतंय. लाईक जसा हा प्लेन आपलं क सोफा कवर आहे त्यावर जर अशा पद्धतीचे हायलाईट जर जर आपण कवर्स मांडले किंवा कुशन्स जर मांडले कवर घालून तर खूप छान उठून दिसतात. पॉपअप होतात थोडेसे जर डार्क कलरमध्ये जर कुशन कवरमध्ये जर गेला आपण तर छान वाटतात. सो हे होतं आजचं आपलं कलेक्शन. कसं वाटलं ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much. भेटू भेटू आपण असेच एका नेक्स्ट हॉल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye bye.